आता तुलाच माहिती कशी आली काय केलं
का रे हा काय चाललंय ओट
तू कोण म्हणलं हं?
तू कोण मी तिचा नवरा आहे तूच कोण आहे काय आहे?
ए काय बोलतो तू कसलं ए तिला हात नाही लावायचं
म्हणजे का रे हं? म्हणजे ए अरे काय काय कोण म्हणजे अरे मी तिचा नवरा आहे तूच कोण आहे?
ए तू कोण तिला हात लावायची ताकद नाही काय?
हे सगळे असे खड्डे खड्डे पडलेत. ओळखीचे वाटत कसं जाप येऊन चालली बघ ना काय भानगड आहे, काय भानगड. होय ओळखीचे मग आप- शंभर टक्के क्वालिटी शंभर टक्के कर पहिलं मागं सुद्धा वळून बघायला कना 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 कनाचं हॅलो काय करतोय रे तू त्याच्याच उपटीत बस तिकडं. अरे इकडं बघितलं का काय चाललंय? तुझी बायको आहे ना तिकडे जाप येऊन चालली तोंड बांधून. आम्ही काय लक्ष देऊ? तुझं तू बघ नाही तर काही कर. आम्हाला नाही सवड भाऊ, तू तुझं येन बघ बघ इथं डोंगराच्या पायथ्याला येऊन बघ एकदा, मग कळन तुला. ठेवू का?
आईच्या गावात मी वाट बघतोय अजून कशी आहे नाही आले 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 आले.
अरे बघतोस काय नुसतं तोंडाकडं बस की इथं.
बसलो की.
आता बोलणार आहेस का नाही काय?
बोलतोय पण काय तू साली कशाला घालून आली?
काय कशी दिसते साडी तुला विचाराय आले.
अगं एकच नंबर क्वालिटी खतरनाक दिसते की.
हा तेवढं तुला म्हणा येते फक्त. पण तू नुसतंच भेटायला येतो प्रत्येक वेळेस आणि मला अं, साधं गुलाबाचं फुल पण आणत नाही, साधी कॅडबरी आणत नाही. प्रत्येक मुलीला वाटत असते र लय मोठं काय नाही पण निदान एखादं छोटस गुलाबाचं फुल तरी आणावं.
मग पप्पी दे की तुझ्यासाठी हजेल आहे कधी बी.
ग बसतो आता, काय नको आणू. आता आलास तर बोल, आता पुढच्या वेळेस घेऊन ये.
आपण असं कवल गुलू गुलू बोलायचं हा?
अरे करू की लग्न, मी काय तुला नाही म्हणते का?
नग्न कधी करणार नाही तू माझ्या?
आता मी तुझ्यावर प्रेम करते म्हणल्या मी तुला काय लग्नाला नाही म्हणणार का? पण आता माझ्या कॉलेजचे सहाच महिने राहिले तरी शेवटचे, तेवढे झाले ना मग करू आपण लग्न.
नाही मला सणवत नाही, मला फिलिंग येते.
आता पण माझे एवढे सहा महिने राहिले ना मग करूच की लग्न. तू घरी या माझ्या पप्पांना त्यांना विचार.
पण कवल आता इतकं नाही मला सणवत मला फिलिंग लय बेकार येतात खतरनाक.
आणि मग तुला म्हणलं की घरी येऊन मला मागणी घाल करू आपण लग्न लवकर. हो दे माझं कॉलेज.
आता तुझ्या कॉलेज कधी व्हायचं ना आपलं कधी व्हायचं शुभमंगल सावधान कधी व्हायचं नुसतंच काय इथं इथं त्या दागलाच बसायचं त्या दालाच बसायचं असलं का बोल
होईन होईन. बरं ते जाऊ दे सूरज तुला असं कधी वाटत नाही का रे? बघ तो फिरायला आलेले जोडपे बघ कसे नाव कोरत्यात दगडावर हे. तू कधी कुठं लिहिलं का रे माझं नाव असं कोरलं का?
अगं तुझं नाव माझ्या दिलात एक बघ की तर हसली का नाही फसली मला गोलेगत फसली बच्चा तुझ्यासाठी काय पण कधी पण सूरज चव्हाण
खरं आहे. अरे तुला नाही फसणार तर कुणाला फसणार?
मग काय कसली असती मायल कसली देते खत हा?
बरं सूरज तू एवढं डायलॉग मारतो हे करतो पण माझ्यासाठी एखादं गाणं म्हण की.
म्हणतो की ज्यान हजेले तेले केले म्हणू का खरंच तू म्हणली तर तू ग दिलाची गलानी माझा प्रेम आहे सच्चा नको देऊ धोका गोली गत ऐक ना ग बच्चा बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया अग बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया आणि गोली गत प्रेमला आणि तुझ्या झालया माझा पॅटर्न भाले माझी वेगळी चादा मला म्हणते गोली गत माझा काम नाही साध बस का
म्हण की मग माझ्यासाठी एखादं. हा. मग खोटं का? मला नव्हतं माहित होतं एवढं भारी गाणं पण म्हणतो.
खरं होय तुझ्यासाठी काय पण ना ग असं नको नका ग धोका नाही द्यायच्या गोली ग लाजली बघ हसली हसले हसले हसले
आणि मग बरं सूरज ऐक ना मी सिरियसली बोलते. जर समज मी तुला धोका दिला तर.
मी खाल्लाच होईन सांगतोय हा धोका देऊ नको मला लय बेकार
अरे नाही रे मी म्हणजे असंच तुला विचारलं म्हणजे मला बघायचं होतं तुझं माझ्या
माझा लय जीव आहे तुझ्या ग बच्चा असं नाही धोका द्यायचा तू
माझा बी लय जीव आहे रे तुझ्यावर पण आता ते आमच्या माझ्या पप्पाने बघ परमिशन दिली पाहिजे आपल्याला लग्नाला.
इचल ना मला लय बेकार होते फिलिंग येतात खतरनाक कधी लागते
तू तुलाच येऊन विचारायला लागेल माझ्या घरी.
जाऊ दे मी येतो अगं तुझ्या शिवाय कलमत नाही कसं तरी होत मला लय जीव आहे माझा तुझ्यावर
मग मग करू की लवकरच लग्न मी काय नाही म्हणते का?
कॉलेज संपलं कॉलेज संपलं की शुभमंगल सावधान दोघांचं उलवायचा खाऊन काय हाय का नाही तयार तर हसली का नाही तू सांग ना बच्चा गोले हा
करू लग्न.
नक्की खरं
मग खोटं का?
गुलाब देऊ का
गुलाब नको.
मग काय नाही.
नको आता मी म्हटल्यावर काय नको. म्हणायच्या अगोदर द्यायचं असतं.
असं नसतं कधी बी दिलेलं चालतं
काय वाजतंय हो?
काय माहित?
कोण नाही ना इकडं आजूबाजूला?
आता तुलाच माहिती कशी आली काय केलं.
का रे? हा काय चाललंय ओट
तू कोण म्हणलं? हं?
तू कोण मी तिचा नवरा आहे तूच कोण आहे काय आहे?
ए काय बोलतो तू कसलं ए तिला हात नाही लावायचं
म्हणजे का रे? ही? म्हणजे ए अरे काय काय कोण म्हणजे अरे मी तिचा नवरा आहे तूच कोण आहे हा?
ए तू कोण तिला हात लावायची ताकद नाही काय? हात नाही लावायचं.
कमून?
तू कशाला हात लावतोय?
अरे माझी बायको आहे ती तू कोण आहे?
कसली बायकून तसले नाही सांगायचं हम्म.
कसली बायको म्हणजे चार चौघात लगीन केलं. ए, सांग नीट कोण आहे हो?
कॉलेजची आहे ती माझी.
हा?
कॉलेजचं सामान आहे माझं, आयटम आहे ती.
तर ते डोकं फोडीन सामान बेमान.
काय ग बस काय बी नको म्हणू नीट बोलत जा.
नीट बोलत जा जरा. ए, काय धंदा आहे हो? ह्याच्यासाठी येतीच काय होय?
ए हाणू नको तिला काय सांगतोय अजून तिला हाणू नको.
काय काय आणू नको? काय करशील म्हण?
हाणू नको.
अरे माझी बायको मी हाणी नाही तर तू काय काय करत होता सांगा मला लवकर.
काय?
सांगा लवकर काय करत होता? हा
मग बघ माझ्या डोक्यात जाऊ नको, एका फटक्यात जातीन.
कोण?
तू.
म्हणजे?
काय मजी मजी?
बायको आहे माझी तीन फटक्यात जाशील म्हणजे?
ए बायको असतील तुझी तिकडे, माझं सामान आहे ती.
ए यार नीट बोल, टाकीन रटा दगडाचा सामानावाल्या हा
म्हणजे तुला हात घेऊन दगले आणा येतात तसं आम्हाला येत नाही का?
मग काय?
एका बुक्की टेंगुला आणि नीट बोलत जा.
आधी नीट उभा राहा बुकीट टेंगळावाल्या. ए काय आहे ही? हा कसलं ही काय धंदा?
ए हात नको लाव तिला.
अरे मी नवरा आहे म्हणा तिचा हात नको लावू म्हणजे.
तसलं काय सांगायचं नाही.
काय सांगायचं नाही?
आता आम्ही दोघं नग्न करणार नाही, पळून जाऊ मग?
नग नका नाही तुम्ही दोघं नग नका नाही तो तुला त्याच्यासोबत हा मग ते काय म्हणतोय आम्ही कॉलेज तर थांबा नाही मला नग नका नाही काय होय ए, काय काय नीट बोल म्हणजे अरे माझे
हा मग? ए नीट बोल. सामान आहे माझं.
कुजून आणले ही हो तो तुला बोलतोय मी केव्हापासून चालू आहे ही? हा काय हो मग तू येतो का तुला भेटाय का तू येते त्याला भेटाय नेमकं काय मी काय तो बारा अंगाच्या खर्च निघून तुला बसली दगडात हा म्हणा म्हणा लागेल ना कामाचं कुठून आलास तू?
ए कॉलेज पासून आम्ही मैत्री नाही आमची.
काय मैत्री नाही तू त्याची?
हा.
का तू त्याची मैत्रीण आहे का तू त्याची मैत्रीण आहे मग अरे तो म्हणतोय माझी मैत्रीण आहे हो अरे बोल ना नीट
ए
नाही.
काय मापात होय?
माफत होय.
मग
अरे तू कमून बाबा असा करतो?
काय?
अरे तुला बरी माझीच बायको सापडली होय. हा
कॉलेज कॉलेज पासून आमचं चालू आहे इचेल की तिला.
तू कॉलेजला होती काय? हा मग हे काय म्हण
तिला गाणी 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 म्हणून तिला माझ्या फिद फिदा आहे ती.
तू गाणे म्हणला तू काय गाणं म्हणला तू असं ती फिदा झाली?
मग? हा. दिलाची गेला आणि इचेल तिला.
तुला तिला आणि तू त्याच्यावर फिदा झाली?
मग?
हो अरे नीट गाणं तरी म्हण. अरे तुला बी काय ना कोणाच्या नादी लागावा ती. आमचंच नाही आणि दुसऱ्याला काय म्हणावा तो.
तिला कशाला तू काय बोलतो?
जा घेऊन जा, मी नाही काय बोलत, जा घेऊन जा जा ना तो इकडे काय आता जा की मन बाबा रातभर गाणे म्हण जा.
हा?
हो हा, मला येत नाहीत म्हणून तर गाणे आले ना ते.
तुला येत नसते ना त्यामुळे तुझ्या पशी.
जा म्हण गाणे जा म्हण की आता दिलाची राणी काहीतरी. हा तो बंद कर. अरे जा ना बाबा तू.
दगाल खाली टाकतो.
हा धर मला हान हान की अरे तुला लाज वाटून दे जरा. अरे आम्ही दोघं नवरा बायको इथं.
आलं मला नाही सांगितलं तिने. मी तिकडं होतो ना कॉलेजला तर म्हणली आपण लग्न करू फिरू असं तसं, मग माझी गर्लफ्रेंड झालती ती.
हा. होय.
मग?
काय तो काय म्हणतोय?
दोघांना काय चुना लावती काही?
काय भानगड आहे नेमके? लग्न नाही झालं आपलं मग काय?
मला नाही म्हणती न तुला हा म्हणती म्हणजे मग असं असतं का?
अरे तुका दोघाला येड्यात काढाय निघाले का काय? हा?
दोघांना आपला लावती चुना.
हा ना बोंबा. हो असल्याच्या नका नादी लागत जाऊ.
मला काय माहिती?
काय? अरे बोल ना काहीतरी.
मितला ही ज्या मला चुकलोय आता, सॉरी माफ कर, जातो मी.
बर
आम्ही तुम्हाला जीव लावायचं ध्यानात ठेवू. तुम्हाला गोलीगत चुना लावलाय बच्चा, असा परत कुणाला धोका देऊ नको गोलीगत. एस क्यू आर क्यू जेल क्यू लय बेकाल सटकली माझी डोक्यात गेले की एका फटक्यात गेली.
घ्या. आओ अरे असले बोळे पोरं फसवून तुम्ही नका नादी लावू, तुमच्यामुळे जीव जातोय त्यांचा. हा? आओ का उग गरीब दिसलं म्हणून नुसतं लुटायचं त्यांना? काय बोलतोय मी? हा गरीब सरीब तरी सोडा. चल तिकडे चल म्हण. का अजून यायचं एखादं बोळ साळ?
नमस्कार
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो.
आम्ही आजचा व्हिडिओ मनोरंजनाच्या हेतूने आणि एक तुम्हाला एक चांगला संदेश देण्याच्या हेतूनेच बनवलेला आहे. मी आशा करते की तुमच्यापर्यंत जो आम्हाला संदेश द्यायचा होता तो तुमच्यापर्यंत पोहोचलाच असेल. आणि हो, आजच्या ह्या जगामध्ये जी सत्यस्थिती घडते ना, म्हणजे की त्यामध्ये असं समजलं जाते की मुली मुलगाच मुलीला धोका देतो किंवा सगळी चूक मुलाचीच असते इतक्या मुली पटवतो हे करतो. पण प्रत्येक वेळेस असं नसतं की मुलगाच धोका देतो. कुठे ना कुठेतरी मुलगी सुद्धा ह्या घटनेला कारणीभूत असते. तेच आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हो आमचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक ते तर सूरज तू तुझ्या भाषेत सांग.
नमस्कार मी सोलू चव्हाण. तुम्ही तर ओळखलं गोलीगत का नाही? त्यासाठी मुलीच्या नादी कधीच लागू नका. लय बेकार धोका देतात. मला तर दिलायच. त्यासाठी जपून ला पोलीचा ओट आणि दोला दालूचा गोट कधीच पलचे करायचा नाही. पलचे करून बी इथलाय सोलू चव्हाणने पण तुम्ही नका करू. चला.
पण हो प्रत्येक मुलगी सारखी नसते बरं का हे पण लक्षात ठेवा.
आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सपोर्ट करा फॉलो करा नाही तर एका बुक्की टिंगून
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद आभारी.